तर Bigg Boss marathi season 6च्या घरामध्ये पहिल्याच दिवशी पॉवर की खूप जास्त महत्त्वाची असणार आहे. नक्की काय झालं आहे बिग बॉसच्या घरामध्ये आणि या पॉवर कीच्या माध्यमातून काय पॉवर येणार आहे याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. तर बिग बॉसचा काल रात्री एक प्रोमो आला होता. त्या प्रोमोमध्ये पाहिलं असेल की घराची दारं वगैरे बंद होतात, तिकडे बजर जो आहे ते कंटेस्टंट दाबत नाहीत. पण यामागचं रहस्य काय आहे? सुरुवातीचा दिवस आहे, त्यामुळे ट्विस्ट आणि टर्न्स घरामध्ये असणार आणि याच ट्विस्ट आणि टर्न्ससाठी बिग बॉसने घराचे पडदे बंद केलेले आहेत. आता या घराच्या पडद्याच्या आतमध्ये जाण्यासाठी पॉवर कीचा वापर करण्यात येईल आणि त्या पॉवर कीमधून नक्की बाहेर काय पडतंय हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहेत. हे जे दरवाजे आहेत आणि या दरवाजांच्या चाव्या आहेत त्याच्या मागून वेगवेगळी संकट येणार आहेत. कोणाला याच्यातून वरदान मिळणार आहे तर कोणी एकदम खोल जाळ्यात अडकणार आहे. आता आज संध्याकाळी समजेल की या टास्कमध्ये कोण किती मोठ्या खड्ड्यात अडकत आहे ते. पण प्रोमो बघून तर हेच वाटतंय की पॉवर की इकडे खूप जास्त महत्त्वाची ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय या सगळ्याबद्दल प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.